भाजीसाठी आपल्याला या ठिकाणी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक मोठ्या आकाराचा कांदा ते देखील मी उभ्या आकारामध्ये पातळ असा कट करून घेतलेला आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे उभ्या आकारामध्ये कट करून, साधारण एक तुकडा घेतलेला आहे मी या ठिकाणी. आता कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी जे सुकं खोबरं आहे ते परतून घेणार आहे. सुकं खोबरं आपल्याला छान ब्राऊन रंगामध्ये तळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या भाजीला चव छान येते. आपले जे खोबरं आहे ते छान डार्क रंगामध्ये आपण तळून किंवा भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी आता एक कांदा टाकत आहे उभ्या आकारामध्ये कट केलेला. कांदा देखील आपल्याला छान डार्क रंगामध्ये तळून घ्यायचा आहे. लसणाच्या काही पाकळ्या टाकत आहे, त्याचबरोबर एक अद्रकचा तुकडा देखील टाकलेला आहे. आता हे जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एका बाजूला मी गॅसवरती शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी ठेवलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगावरील जे टरकल आहे ते काढून मी एका पातेल्यामध्ये पाणी टाकून ह्या शेंगा शिजवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आपल्या शेंगा देखील छान शिजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण या ठिकाणी भाजीसाठी फोडणी तयार करून घेऊया. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. त्यानंतर मी जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे देखील आपले छान फुललेले आहेत. कांदा आणि खोबऱ्याचं जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला काही मसाले देखील टाकायचे आहे. एक चमचा मी या ठिकाणी लाल तिखट टाकत आहे. अर्धा चमचा आपण हळद टाकलेली आहे. दोन चमचे आपण या ठिकाणी साठवणीचा मसाला टाकलेला आहे. आता हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मसाल्यामधून जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही मसाल्यामधून तेल सुटत आहे. आपला जो मसाला आहे तो छान तयार झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ज्या शेवग्याच्या शेंगा आपण शिजवलेल्या आहेत त्या शेंगा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा शिजवलेलं पाणी देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी यामध्ये. भाजी आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे आणि यावरती आता आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि भाजीला छान उकळू द्यायचं आहे. आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत त्यामुळे आपल्या भाजीला फक्त उकळी काढून घ्यायची आहे. भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एकदम पटकन अशी आपली ही भाजी शिजते. तर एक पाच मिनिट मी याला छान उकळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही आपली जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी आपली शेवग्याची आमटी किंवा भाजी तयार झालेली आहे. शेंगा देखील छान शिजलेल्या आहेत. भाजीवरती तेलाची तरी देखील मस्त आलेली आहे आणि भाजीला रंग देखील छान आलेला आहे. तर एकदम सिंपल पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची आपली ही आमटी किंवा भाजी तयार झालेली आहे.